नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज सकाळी सकाळी आपल्या शांतीबन पॅरालिसिस सेंटरमध्ये स्वस्थ पुणे येथून एक मॅडम आल्या होत्या खास प्रमोशनसाठी, कारण प्रत्येकजण आपल्या बिझनेससाठी काही ना काही खटपट करत असतो. मी सुद्धा विचार केला काहीतरी प्रमोशन्स करण्यासाठी. बऱ्याच लोकांना पॅरालिसिस सेंटर माहिती नाही आहे, कुठे आहे, काय आहे आणि ट्रीटमेंट काय देतो. त्यामुळे आज मी स्वस्थ पुणे येथून त्या मॅडमला बोलवलं होतं. ते सगळं शूट झाल्यानंतर दुपारी टायमिंग झाला जेवण वाढण्याचा. मग बऱ्याच वेळा मी सुद्धा इन्व्हॉल्व्ह होऊन आनंदाने सगळ्यांसोबत काम करत असते, कारण मला मनापासून आवडतं प्रत्येकाला जेवण भरवणं, केस विंचरणं आणि फिजिओथेरपी घेणं. आणि खरोखर मनापासून आवडतं, कारण सेवा केल्याशिवाय दिवस माझा जात नाही.
त्याचप्रमाणे.
तिथे गेल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला, म्हणजे ज्यांना पॅरालिसिस झाला आहे आणि त्यांच्यामध्ये खूप चांगली सुधारणा झालेली आहे, अशा व्यक्तींना सुद्धा वॉकर घेऊन आम्हाला चालवणं, त्यांचं मसाज करणं, त्यांना जेवण भरवणं, जेवण वाढणं. आणि ही आहे आपली बयोबाई, ही जी बेवारस बेघर ह्या लिस्टमधून आपल्या संस्थेमध्ये गेले दोन वर्ष राहत आहे. गावाचं नाव चाळीसगाव असं सांगत आहे, पण गेले कित्येक वर्ष आपण तिला सांभाळतोय आणि याच्या पुढेही पाहणार आहोत. बऱ्याच वेळा असं होतं की कोणाला विकनेस, मल्टीव्हिटॅमिन्स, आपल्याकडे जे डॉक्टर्स येतात अशा वेळेस ते ऑर्डर्सनुसार आपल्याला तिथे असलेल्या व्यक्तींना एक मेडिसिन्स तिथं देणं गरजेचं असतं. त्यामुळे आम्ही अशा वेळेस त्यांना सलाईन सप्लिमेंट देणं वगैरे ही सुद्धा मदत करत असतो डॉक्टरांच्या ऑर्डरनुसार. त्यानुसार ही सुद्धा आपल्या ऑर्फन लिस्टमधली आहे. हिचं नाव आहे मीरा आणि नावाप्रमाणेच खरंच ती सुंदर आणि सुशील अशी छान आहे. गुजराती समाजाची आहे, पण खूप छान ॲक्टिव्ह, संस्कृत अशी ती व्यक्ती आहे. त्याच्यानंतर सगळ्यांना काहीतरी दिवसभर ॲक्टिव्हिटी करून, एक्सरसाइज करून कंटाळलेले असतात. मग संध्याकाळी आम्ही छानशा गाण्यांच्या भेंड्या, गाणी, डान्स असं करत असतो आणि प्रत्येकाला थोडंसं विरंगुळा मिळावा म्हणून प्रयत्न करत असतो, कारण दिवसभर चालवून एक्सरसाइज करून करून सगळेजण कंटाळलेले असतात. कारण प्रत्येकजण उभा राहण्यासाठी प्रयत्नशील असतो की कधी मला चालता येईल. त्यामुळे आपले शांतीबनचे सगळे मेंबर आनंदाने प्रयत्न करत असतात. अशा प्रकारे काही आपल्याकडे जे ट्रीटमेंटसाठी आहेत ना, तर त्यांचे नातेवाईकसुद्धा सोबत राहतात. ज्या गाणं म्हणतायत त्या ताई, त्यांची आई आपल्या शांतीबनमध्ये गेले कित्येक दिवस आहे, तर त्यांना त्यासुद्धा इथे प्रत्येक स्टाफसोबत छान इन्व्हॉल्व्ह होऊन आनंदाने काम करत असतात, मदत करत असतात.